पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं channel One Bharat. Mephedrone M D drugs या अंमली पदार्थ तस्करीच्या गुन्ह्यात चार वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीस बाजारपेठ पोलिसांनी बेड्या ठोकल्या. बाजारपेठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर शहाऐंशी दोन हजार एकवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क, एकवीस क व एकोणतीस नार्कोटिक्स या गुन्ह्यामधील मागील चार वर्षांपासून फरार असलेला आरोपी सैफ सिकंदर बुरहान एपीएमसी मार्केट कल्याण येथे येणार असल्याची बातमी पोलीस हवालदार सचिन साळवी यांना मिळताच सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला व डिटेक्शन ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुपवते व डिटेक्शन टीमचे सहपोलीस उपायुक्त निरीक्षक सुरेश पाटील, सचिन साळवी, प्रेम बागुल, अरुण आंधळे यांनी फरार आरोपी सैफ सिकंदर बुरहान, वय अडतीस वर्ष, राहणार गुलमोहर अपार्टमेंट, राबोडी, ठाणे याला शिताफीने ताब्यात घेतलं व बेड्या ठोकल्या. सदरच्या गुन्ह्याचा पुढील तपास बाजारपेठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुपवते करत आहेत.